Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या भावाचं लग्न झालंय आणि आज रात्री सत्यनारायणची पूजा आहे, म्हणून आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स सगळे मिळून सगळे गावातले देवदेव करण्यासाठी, देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी निघालोय. मस्तपैकी आता सगळ्या देवाचा आशीर्वाद घेऊया. पहिल्या मंदिरापाशी पोहोचलोय आणि पहिलं मंदिर आहे लक्ष्मी आईचं मंदिर. लक्ष्मी आईचं मंदिर हे बघा, आणि इथं बांधायचं चालू आहे, म्हणजे काम सुरू आहे लक्ष्मी आईचं मंदिराचं. ही देवाचा गाभार आहे आणि इथं छानपैकी देऊळ आहे. आशीर्वाद घेऊन जाऊया आपण. आणि गाईज गाभारा खूप छान आहे, बाहेर जाण्यासाठी एवढी एंट्री आहे आणि हे मंदिर तयार व्हायला लागलंय. तर इथं बघा की मला एक गोष्ट सगळ्यात आवडली, वडाचं झाड किती छान आहे, डेरेदार एकदम छान वडाचं झाड आहे इथं लक्ष्मी आईच्या मंदिराजवळ. छान, किती छान आहे. आता आम्ही चाललोय सोनाशिद्धाला, आहे ना सोनाशिद्धाला? सोनाशिद्धाला आता जायचंय. तुम्हाला सगळं देव दाखवतो आमच्या आटपाडीतला. चला सोनार सिद्धाला. आम्ही आता सोनार सिद्ध सोनार सिद्ध मंदिरामध्ये आलोय. अँड here is नवरदेव. सोनार सिद्ध मंदिर मधली सगळ्यात मोठी घंटा दाखवतो. बरे, सगळ्यात मोठी घंटा बघितलं, ही घंटा आहे. आणि ही घंटा मी काय हमेशा वाजवत असतोय. उंच आहे, लहानपणी मी उडी मारून वाजवायचो, आता पण मला उडी मारायला लागते. बघा किती आवाज येतोय बघ मोठा.
हे माझे क्लिचर काढला.
नीट राहणार, नीट राहणार, असं काय करते.
बघा आमचा मामा आशीर्वाद घ्यायला लागलाय देवाचा, किती छान प्रकारे घ्यायला लागलाय.
Here is परी टीका लावताना. काय झालं परी? खुश आहे. मंदिरात हमेशा एक पॉझिटिव्ह वाईब असते. अरे खुश ते. परी तर नाचायला लागली.
नाही.
चल परी, आपण राऊंड मारून येऊया. <laughs> ए काय करायला लागलाय तुम्ही?
नावाने.
सांग बल. मी आता बाहेर पडलोय. ताई ह्या मंदिराचं वैशिष्ट्य सांगणार आहे आता. ताई सांग.
या मंदिराच्या ना आजूबाजूला सगळीकडे सवाळ पाणी आहे. त्या मंदिरातच असा एक होल आहे की त्याला फक्त गोड पाणी आहे.
गाईस तर गोड पाणी मिळते ह्या मंदिरापाशी आणि सगळीकडे सवळ आहे, पण मंदिराजवळ गोड पाणी आहे.
पिण्या पिण्यालायक.
दाजी तुम्ही सांगा आता कुठे जायचं आपण?
खरसुंडी सिद्धनाथाला जायचं आहे.
चला खरसुंडीला, सिद्धनाथाचं मंदिर. चला आज जाऊया, खूप छान आहे. चप्पल काढ इथं बाहेर.
मग क्या
ए मग मंकी काय म्हणते? सिद्धनाथ मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलोय आम्ही. And with me Anvesha and here is all. <laughs> Anvesha हसाय का लागले?
किंवा गाईज मेन गाभारा येत आहे. आता इथं लय गर्दी असते. आता आम्ही आलोय ना, आता यात्रा वगैरे नाही म्हणून आम्हाला आत येण्याचं सौभाग्य मिळाले. आशीर्वाद घ्यायचा आणि निघायचं. छान आहे. तिथं जेव्हा यात्रा असते ना तेव्हा खूप जास्त गर्दी असते, तिथून पण यायला येत नाही, एवढी गर्दी असते ह्या मंदिरामध्ये. दगडापासून पूर्ण बनले आणि किती कोरीव काम केले, स्ट्रक्चर कसं बनवलंय मंदिराचं. सिद्धनाथाचं मंदिर आमचं किती छान मंदिर आहे. जास्त करून दगडाने बनवले आणि एकदम नक्षीकाम छान केलंय मंदिराचं पूर्ण.
इथं माझा त्या काकांना मला इथं टिक्का लावला.
मग कुठे लावायला पाहिजे तुला?
मधी मध मध मध.
मधोमध पाहिजे व्हय. दाजी बोला, तुम्हाला ताई काय त्रास बीस?
काय बोलायचं?
काय कशी दिसते ती सांगा.
ताई कशी दिसते ते सांगा.
खूप छान.
<laughs> खूप छान लगा लगा दाजीने तारीफ केली.
मग मी छानच आहे.
हा
सर्वांना सुखी ठेवा, तुम्हाला पण सुखी ठेवा देवा, आजोबांना पण सुखी ठेवा.
पाटील चला असा महाराज आनंद होऊ दे, बोलबाला चालू दे, खऱ्या घोड्या राहू दे, सुख समाधान राहू दे. आजोबाच्या नावाने.
मस्तपैकी दर्शन झालंय, आम्ही निघालोय आता बाहेर. सिद्धनाथ
सिद्धनाथच्या नावानं.
चांग भलं. हा किती मोठा आहे आपला ध्वज, मोठाच असतोय अन्वेषा. दाजी, अहो दाजी काय नाही, दाजी भेल थोडं, काय नाही करत. लय जवळ गेल्यामुळे तो जरा रागाला गेला मंकीतला. दाजी आता पार्टी देणार आहेत आम्हाला. दाजी काय तर खायला देणार आहेत बरं काय. परी पप्पा काय देणार आहेत खायला? पप्पा काय खायला देणार आहेत सांगी.
स्वप्नीलचा फोन पे उघडते पण उघड नाही.
दुकानात
अगं ती बॅलन्स एवढा जास्त झालाय की ती उघडणं झालंय, असं झालंय.
किती आहे सांगा की.
ती लोड यायला लागलाय त्याला.
फोनला बॅलन्स सुचला नाही.
काय नाही
वडापाव तुझ्यासारखा गोरा गोरा पाव.
मला पाव दिसतो का मी तुला?
हा
काय पण म्हणते बरं काही.
खरंच तर.
गाईज दाजी काय तर आणाय गेले तर पुढे जाऊन खाणार आहे आम्ही. निसर्ग सानिध्यामध्ये आलोय आणि बघा आमच्या चारी बाजूला डोंगर आहेत आणि आमच्या दाजीने घेतले भजी आणि वडापाव आणि काय
वडापाव, जिलेबी.
जिलेबी, काय काय घेतले आम्ही आता चिप्स. आम्ही आता निसर्ग सानिध्यात बसून एक छोटीशी पार्टी करणार आहे.
मम्मी तिथं बस.
ही बघा फॅमिली सोबत आहे ना, परीची केस उडायला लागली सगळी.
Party family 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 group party.
<laughs> Little party, पण ही पार्टी मध्ये खूप मजा येणार आहे. Here is our party and party मध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. जिलेबी, भजी, गरम गरम भजी येत, मिरची आणि ह्याला काय म्हणते ते ताया, लायनन आणि चिप्स.
लाईन या पुढे पुढे सर.
आम्ही खाणार भजी डोंगराच्या सानिध्यामध्ये. चला पहिला भजी आम्ही घेऊन दाजी तुम्हाला चारू काय? दाजीला चारतो. दाजी बघा माझ्या आधी तुम्हाला चारायला लावतो, ताईच्या आधी तुम्हाला चारतोय बघा. आता आम्ही जिलेबी खाणार आणि या पार्टीला खरंच मजा यायला लागले. भजी, जिलेबी
जिलेबी, भजी.
सगळी बघत बसायला.
हॅलो,
इकडे दाखवू घ्या.
झाले आता निघाले माघारी.
Enjoying party with our Daji. मस्तपैकी आमच्या आता पार्टी झाले, सगळी गाडीत बसलो आता आणि खरं एन्जॉय आला बरं काय. शांतपैकी निसर्गाच्या सानिध्यात बसलेलो आम्ही.
दोन हजार साली मी ना अशोक.
स्वीट होमवर पोहोचलोय आणि इथं आबा बसलेत. आबा रामकृष्ण हरी पांडुरंग. आता पूजा आहे, रात्री पूजा आहे गाईज. पूजा सुरू झाली घरी, तुम्हाला दाखवतो.
करता भावी सर्व ऐकोनी हरती भक्त जनांच्या चिंता, प्रसाद भक्षण करुणी करता तो धावा, प्रसन्न होनी पूर्वी
सत्यनारायणची पूजा सुरू झाली, सगळेजण आहेत.
आले की गोड्यापाशी.
देवा. जय देव जय देव जय सत्यनारायण देवा, ओवाळणी आरती करतो तव सेवा. जय देव जय देव अनन्य भावे पूजित सजाचर.
आबा त्यांच्या तालामध्ये आहेत.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर शिवरवर दे तारक संजीवनी.
आता आरती द्यायला लागलोय आणि सगळे आरती घ्यायला लागले. मी इथं बसणार आहे सगळ्यांना प्रसाद वाटण्यासाठी.
मला तर दे आधी.
सगळ्यात आधी आमच्या मातोश्रीला प्रसाद देणार आहे आम्ही. फायनली त्या एक गाठ सोडायला लागले आता. हा काय म्हणणार होती?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, फौजींना शेवटी आहोच म्हणायचं.
हा आ
फौजीचा रुबाब लाखात एक, दीपकावरचे नाव घेते पाटलांची लेक.
फौजी लगा लगा. दाजी कुठे गेलं? दाजीच चांगलं नाव घेते. सगळे पाहुणे आलेत आता वहिनीकडचे, म्हणून सगळ्यांना चहा द्यायला मी आलोय बाहेर. आता जेवणाची व्यवस्था केली, पहिली पंगत बसले. जेवणामध्ये भात, सुकी भाजी, पातळ भाजी, लाडू, चपाती. जेवण झालंय माझं आणि लास्टला ताई राहिले. आता ताई सांगणार कसं आहे जेवण. कसं आहे? मस्त आहे ना? आणि गाईज मस्त की बाहेर एक कार्यक्रम चाललाय, गोंधळ चाललाय. तुम्हाला तो गोंधळ दाखवतो. तो लग्नानंतर असतोय वाटतं. मग तो मस्तपैकी बाहेर चाललाय, तुम्हाला दाखवतो आता. ही बघा, असं नवरा नव नवरा बायको बसून गोंधळ करते. आणि गाईज असा गोंधळ सुरू आहे. आजचा दिवस खूप छान होता. Thank you so much for watching my vlog. Bye bye.